नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मेथीचे पराठे बनवतोय, तर अगदी वेगळ्या पद्धतीने आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. या पद्धतीमध्ये आपण जी मेथीची भाजी आहे ती अगदी भरभरून प्रमाणामध्ये पराठ्यामध्ये घालू शकतो. टेस्टी, मऊ, लुसलुशीत, अगदी होटाने तुटतील असे हे पराठे बनतात. खूप टेस्टी आहेत, बनवायला सुद्धा सोपं आहे. तर लगेचच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. पण त्या अगोदर तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर Cook With Nilam Dhamal हो आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे पहा, मी एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता या कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेते. तेल थोडंसं गरम झालं की आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूयात आणि आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं पाहिजे तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये मेथी घालून घेऊयात. तर इथे पहा, मी मेथी निवडून ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता ही बारीक चिरून घेतलेली मेथी आपण या कढईमध्ये घालून घेऊयात आणि आता ही मेथी छान अशी परतून घ्यायची आहे. आता ही मेथी आपण तेलामध्ये छान अशी परतून घेऊयात. खूप जास्त शिजवून सुद्धा घ्यायची नाही, थोडा वेळ परतून घ्यायची आहे. तर आता ही परतून घेऊयात. आपण नेहमीचा पराठा बनवत असतो त्याच्यामध्ये मेथी अशी परतून घेत नाही, त्यामुळे मेथी ही कमी प्रमाणामध्ये वापरली जाते. पण अशा प्रकारे मेथी ही परतून घेतली की ती अगदी भरपूर प्रमाणामध्ये आपण पराठ्यामध्ये घालू शकतो. तर पहा, मेथी परतल्यानंतर ती अगदी थोडीशीच झालेली आहे. तर जास्त प्रमाणामध्ये अशा प्रकारे आपण मेथी या पराठ्यामध्ये घालू शकतो. इथे आता पहा, मेथीची भाजी परतून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारेच मेथीची भाजी परतून घ्यायची आहे. हे पहा, अशीच ठेवायची आहे, खूप जास्त शिजवून सुद्धा घ्यायची नाहीये. तर आता मेथीची भाजी आपण परतून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही मेथीची भाजी थंड होण्यासाठी ठेवायची आहे. मेथीची भाजी थंड होतीये तोपर्यंत इथे पहा, मी एक ताट घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये आपण गव्हाचं पीठ घेऊयात. तर इथे मी दोन बाउल गव्हाचं पीठ घेतेय. हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. दोन बाउल गव्हाचे पीठ घातल्यानंतर आता आपण याच्यामध्ये अर्धा बाउल बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ सुद्धा मी चाळून घेतलेलं आहे. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ घातल्यानंतर इथे पहा, आपण जी परतून घेतलेली मेथी आहे ती थंड झालेली आहे, ती सुद्धा आता या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. तर सगळी मेथी मी याच्यामध्ये घालून घेते. इथे पहा, परतून घेतलेली सगळी मेथी मी या पिठामध्ये काढून घेतलेली आहे. याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्याच्या नंतर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालूयात. तर इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाटून सुद्धा घेऊ शकता. यानंतर याच्यामध्ये एक चमचा धने पावडर घालूयात, अर्धा चमचा हळद घालायची आहे. यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालूयात. लाल मिरची पावडर घालून झाल्याच्या नंतर आता याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. याचबरोबर इथे पहा, मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता हो ओवा हातावरती छान असा चोळून घ्यायचा आहे आणि तो आता या पिठामध्ये घालून घेऊयात.
याच्यानंतर इथे पहा मी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. हे तीळ मी छान असे भाजून घेतलेले आहेत. आता ते या पिठामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तीळ घालू शकता किंवा स्किप केले तरीसुद्धा चालतील. यानंतर इथे पहा मी दुधावरची साय घेतलेली आहे आणि ती छान अशी फेटून घेतलेली आहे. आता ही फेटलेली साय आपण या पिठामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दोन चमचे दही वापरलं तरीसुद्धा चालेल. दुधाचं साय घातल्यामुळे आपले जे पराठा आहे तो छान असा खमंग खुसखुशीत बनतो. याच्यानंतर याच्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घालू शकता. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ इथे चवीनुसार घालायचं आहे. मीठ जर कमी पडलं तर आपले पराठे टेस्टी बनत नाहीत, त्यामुळे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे सगळे जिन्नस घालून घेतल्यानंतर हे सगळे जिन्नस आपण पिठामध्ये छान असे मिक्स करून घेणार आहोत. तर पहा ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय पाणी न घालता हे सगळे जिन्नस पिठामध्ये आपण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेणार आहोत. तर ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ही जी मेथी आणि पीठ आहे ते छान असं एकजीव होईल. इथे आपण जी मेथी घेतलेली आहे ती परतून घेतलेली आहे आणि ती पिठामध्ये मिक्स करून घेत असताना त्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज कळत नाही. त्यामुळे अशा प्रकारे पहा अगोदर ही मेथी छान अशी आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज व्यवस्थित लागतो. इथे पहा हे सगळे जिन्नस पिठामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. तर पहा पाणी घालून घेत असताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण ही जी कणिक आपण बनवून घेत आहोत ही आपल्याला पातळ नको आहे, थोडीशी घट्टसरच हवी आहे. आणि याचबरोबर आपण याच्यामध्ये मेथी घातलेली आहे, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे अगदी अंदाज घेऊनच याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तर आता आपण ती मळून घेऊयात. इथे पहा मेथीचे पराठे बनवून घेण्यासाठी मी त्याची कणिक मळून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारेच कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त पातळ मळायची नाही, थोडीशी घट्टसर अशीच मळायची आहे. तर पहा इथे मी छान अशी कणिक मळून घेतलेली आहे. आता ही कणिक मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते आणि ही कणिक थोडा वेळ आपण अशीच ठेवूयात. तुम्हाला जर लगेच पराठे बनवायचे असतील तरी तुम्ही बनवले तरी चालतील, पण पाच मिनिट आपण ही अशीच ठेवूयात भिजण्यासाठी. इथे पहा पाच मिनिटानंतर आपले पराठ्याची कणिक आहे ती छान अशी भिजलेली आहे. आता आपण या कणकेचा एक गोळा बाजूला काढून घेऊयात. तर पहा एवढी अशी मी कणिक घेतलेली आहे आणि ही कणिक हातावरती घेतल्यानंतर पुन्हा एकदा ही मळून घ्यायची आहे आणि त्याला गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे. इथे पहा मी एवढासा गोळा घेतलेला आहे, तुम्हाला जेवढा पराठा बनवायचा आहे तेवढा तुम्ही गोळा घेऊ शकता. आणि याचबरोबर इथे पहा मी थोडीशी पिठी म्हणून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये हो गोळा आपण बुडवून घेऊयात आणि आता हो गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण थोडासाच गोळा लाटून घेऊयात.
तर हे पहा, एवढासा पराठा मी इथे बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे याला. तर थोडंसं आपण तेल लावून घेऊयात. जसं आपण चपातीला लावतो ना याच प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता हे दुमडून घेऊयात. तुम्हाला जर पराठ्याला इथे तेल लावायचं नसेल तर लावलं नाही तरीसुद्धा चालेल, पण अशा प्रकारे तेल लावल्यामुळे आपले जे पराठे आहेत ते छान असे मऊसूत बनतात, अगदी होटाने तुटतील असे बनतात. त्यामुळे इथे मी थोडंसं तेल लावलेलं आहे. आता आपण याला पुन्हा एकदा पिठी लावून घेऊयात आणि आता हो पराठा आपण लाटून घ्यायचा आहे. तर छान गोलसर असा पराठा आता आपण लाटून घेऊयात. पहा, पराठा बनवून घेत असताना तो खूप जास्त पातळसुद्धा बनवायचा नाही आणि अतिशय जाडसुद्धा ठेवायचा नाही, मीडियम असा लाटून घ्यायचा आहे. तर आता तो आपण लाटून घेऊयात. इथे पहा, मी हो पराठा लाटून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता हो पराठा खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे आणि खूप जास्त मोठा जाडसुद्धा नाही आहे. अशा प्रकारेच पराठा आपण लाटून घ्यायचा आहे. आता हो जो पराठा आहे ते मी दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, मी एका प्लेटमध्ये हो पराठा काढून घेतलेला आहे. आपण जे पराठे आहेत ते अगोदर लाटून घेणार आहोत सगळे आणि नंतर ते भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक एक पराठा लाटून तो भाजून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मी एकदम पराठे लाटून घेणार आहे. आता ज्या प्रकारे आपण पहिला पराठा लाटून घेतला अशाच प्रकारे राहिलेले सगळे पराठे आपण लाटून घेऊयात. तर थोडासा पराठा लाटून आपण त्याला तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा दुमडून पिठी लावून आपण तो लाटून घ्यायचा आहे. तर छान गोलसर असा लाटून घ्यायचा आहे. इथे पहा, मी दुसरा पराठासुद्धा लाटून घेतलेला आहे आणि तो आता दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशाच प्रकारे आता आपण सगळे पराठे लाटून घेऊयात. इथे पहा, मी एक तवा गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला आहे. पहिला पराठा आपण भाजून घेत असताना थोडासा तव्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पराठा चिकटत नाही. तर पहा, मी थोडंसं तेल घालून घेते आणि पहा तवा गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पराठा घालून घेऊयात. पराठा हा आपण हाय फ्लेमवरती भाजून घेणार आहोत, त्यामुळे गॅसची फ्लेम इथे मी हाय करते. इथे पहा, पराठ्याला थोडेसे बबल्स यायला लागलेले आहेत. अशा प्रकारे थोडंसं फुगत चाललेलं आहे. आता आपण पराठा पलटी करूयात. तर पहा, आता पुन्हा एकदा आपण पलटी करून घेऊयात हो पराठा. आणि आता आपल्याला या पराठ्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी उलाटण्याच्या साहाय्याने याला तेल लावून घेते. इथे पहा, मी उलाटण्याच्या साहाय्याने ज्या प्रकारे आपण चपातीला तेल लावून घेतो अशा प्रकारेच लावून घेते. तर या बाजूला तेल लावल्यानंतर आता आपण पराठा पलटी करूयात आणि दुसऱ्यासुद्धा बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि याचबरोबर तुम्हाला जर उलाटण्याने येत नसेल तर ब्रशने किंवा तुम्ही ज्या प्रकारे तेल लावता त्या प्रकारे लावलं तरीसुद्धा चालेल. आता अलटीपलटी करत आपण हो पराठा भाजून घेऊयात. इथे पहा, पराठा मस्त असा भाजला गेलेला आहे, छान खमंग खरपूस असा भाजला गेलेला आहे. पहा, त्याला रंगसुद्धा फार छान आलेला आहे. पराठा भाजलेला आहे. आता मी तो दुसऱ्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सगळे पराठे आपण भाजून घ्यायचे आहेत.
तर पहा इथे मस्त असं आपले पराठे भाजले जात आहेत, एकदम छान रंग येतोय, याचबरोबर दिसायला सुद्धा फार छान दिसत आहेत आणि याचा सुगंध जर म्हणाल तर खूप छान येतोय. पहा अशाच प्रकारे छान खमंग असे पराठे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता पहा मी सगळे पराठे भाजून घेतलेले आहेत आणि हे पराठे मी लोणच्याबरोबर सर्व केलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असे आपले पराठे बनलेले आहेत. रंगसुद्धा अप्रतिम आहे आणि हे पहा अगदी मऊसूत झालेले आहेत, अगदी मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहे. हे पहा याच्यावरून सुद्धा तुम्हाला समजलं असेल अगदी मऊ लुसलुशीत झालेले आहे आपले पराठे. चला तर इथे आता पहा आपले वेगळ्या पद्धतीने मेथीचे खमंग खुसखुशीत अगदी होटाने तुटतील एवढे छान असे पराठे तयार आहेत. जसं की मी सांगितलेलं या पद्धतीनुसार अगदी भरभरून मेथीची भाजी आपण याच्यामध्ये घालू शकतो, एकदम छान पराठे लागतात. चला तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपलं Cook With Nilam Dhamal हो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.